आपण बसलेली सगळी आपल्या आदरणीय महाराज साहेबांच्या जीवा भावाची आपल्या हक्काची माणसं. मी एखाद्याचं नाव घ्यायला राहिलं तर खऱ्या अर्थानं पाप होईल, त्यामुळे सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. वेळ प्रचंड झालेला आहे, अजून दोन सभांना महाराज साहेबांना जायचंय. खऱ्या अर्थानं गेली चार टर्म जावलीमध्ये आदरणीय महाराज साहेब काम करतायत. ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला विरोधी पार्टीचं जरी सरकार असलं तरी कायमस्वरूपी आपल्या जावलीसाठी हक्कानी ओढून ताणून निधी आणायचं काम आदरणीय महाराज साहेब करत होते. आदरणीय रामभाऊ शेलार साहेबांनी सांगितलं, याच्या अगोदर बरेचसे वक्ते या ठिकाणी बोललेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो, खऱ्या अर्थानं ज्यावेळेला अतिवृष्टी झाली, ज्यावेळेला आपलं सगळं नदीनं वरच्या विभागातल्या परिसरातल्या लोकांची जमीन, आपल्या सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरी प्रचंड महाकाय नुकसान झालं. सगळ्यात अगोदर गुडघावर चिखलामध्ये आपल्या आदरणीय महाराज साहेब आपल्यासाठी धावून आले. ते फक्त मेणबत्ती घेऊन आले नाहीत विरोधकांसारखे, त्यांनी ताबडतोब तिसऱ्या दिवशी आपल्या सगळ्या लाईट सुरू झाल्या, पूर्ववत सगळ्यांच्या जमिनी केल्या, विहिरी आपल्या पूर्ववत केल्या, ज्या विहिरीच्या मोटारी वाहून गेल्या होत्या, पाईपलाईन वाहून गेली होती, त्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम आदरणीय महाराज साहेबांनी केलेलं आहे. मी फार लांबलचक भाषण करणार नाही, परंतु आपल्या केडंब्याचा विचार करा. जेवढी जेवढी विकास कामं झाली, महाराज साहेब त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, जेवढी जेवढी विकास कामं आपल्या केडंबे आणि पंचक्रोशीमध्ये किंवा इथून वरच्या विभागामध्ये झाली, ती ती विकास कामं आदरणीय महाराज साहेबांनी मार्गी लावली. मध्यंतरी या ठिकाणी एक बॅनर लागला होता यात्रेच्या निमित्तानं. लोकशाही आहे, कोणी उभं राहायचं कोणी उभं नाही राहायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्ही केलेल्या कामाचं श्रेय निश्चितपणानं तुम्ही घ्या, पण आदरणीय महाराज साहेबांनी जे काम केलंय ते कामाचं श्रेय हे सर्वसामान्य जनतेच्या हृदयामध्ये आहे. मागणी करायला तुम्ही गेला होता का? अरे आमचे बंडोपंत ओंबळे असतील, मंत्री असतील, आमचे पैलवान असतील, भैरव दादा असतील, बाबुराव दादा असतील, विकास धोनी असतील, आमचे सुतार साहेब असतील, आणि त्यांच्याबरोबर सुद्धा आता गाव म्हणून फिरणारी बरीचशी आमची मंडळी आहे. मला खात्री आहे फिरतील त्यांच्याबरोबर, पण मतदान आदरणीय महाराज साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या कमळालाच केडंबेकर करतील. खऱ्या अर्थानं फार मी तुमचा वेळ घेणार नाही, परंतु भूलथापांना बळी न पडता महाराज साहेब आपल्याला एवढंच सांगायला या ठिकाणी आलेत. विकास कामाला गेली सतरा वर्ष आदरणीय महाराज साहेब आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत. बोंडारवाडीचं धरण आदरणीय महाराज साहेबच करणार आहेत. मामुर्डीमध्ये होणारा शिवछत्रपतींचं स्मारक सुद्धा आदरणीय महाराज साहेबच करणार आहेत. बाकीचा विषय आदरणीय महाराज साहेब सांगतील, परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो, कायमस्वरूपी आपली कॉलर टाईट ठेवून प्रत्येकाच्या बूथवर, प्रत्येकाच्या गावामध्ये येत्या सात तारखेपर्यंत आपण जागरूकतेनं काम करायचंय. आणि मला वाटतं ही पुंगी घेऊन येणारी, तुंतुन घेणारी येणारी सगळी गँग ही आपल्याला नऊ तारखेला निश्चितपणानं कायमस्वरूपी घरी बसवायची आहे आणि अशी तशी बसवायची नाही. आपल्याला प्रचंड फरकानं यांना घरी बसवायचं आहे. आपल्याला वैयक्तिक टीका टिप्पणी कुणावर करायची नाही, परंतु निवडणूक संपली की गायब व्हायचं, निवडणुकीचा विषय आला की परत उगवायचं. ज्या दिवसापासून आदरणीय महाराज साहेब गेल्या सात आठ वर्षापासून आहेत, हे सातत्यानं वाड्यावर आहेत. बाबांच्या मागं लागायचं, काम महाराज साहेबांकडनं आणायचं आणि काम महाराज साहेबांकडनं आणलं की असं बोलू नये, परंतु खऱ्या अर्थानं जनतेच्या न्यायालयामध्ये सात तारखेला आपल्याला फैसला करायचा आहे, नाहीतर नऊ तारखेच्या नंतर केडंबेकर मंडळी, तुम्ही पण सगळी जण किंवा आपल्या वरच्या भागातली सगळी मंडळी आहे, आपल्या जीवाभावाचा माणूस कोण आहे आपण सगळ्यांनी ओळखा. कारण उमेदवार आदरणीय महाराज साहेब आहेत, अर्चना रांजणे असतील, विजयराव सपकाळ असतील, हे महाराज साहेबांनी दिलेले आपले प्रतिनिधी आहेत. परंतु महाराज साहेबांसाठी आपल्याला सगळ्यांना प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या वाडीवर, वस्तीवर अतिशय जागरूकतेनं काम करायचंय. आणि नऊ तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला आपण परत महाराज साहेबांकडे विकास कामं मागायला जाऊ, त्यावेळेला महाराज साहेबांची सुद्धा कॉलर टाईट झाली पाहिजे आणि आपण मागणाऱ्यांची सुद्धा कॉलर टाईट झाली पाहिजे, एवढीच विनंती करतो. येत्या सात तारखेला महाराज साहेबांनी दिलेल्या दोन्ही उमेदवारांच्या समोरचं कमळाचं चिन्हाचं बटन दाबून सर प्रचंड बहुमताने त्यांना निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो.